नमस्कार शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यात कांद्याच्या दरात घसरण. नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव काहीसे वाढ होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असताना केंद्र सरकारने नाफेड NCC मार्फत खरेदी केलेल्या 5 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात आणला असून कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण होत आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याला समाधानकारक भाव मिळत असताना नाफेड NCCFच्या माध्यमातून केंद्र सरकारने 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला. हा कांदा देश अंतर्गत मेगा मेट्रो सिटीमध्ये उपलब्ध करण्यास सुरुवात केल्याने लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरात घसरण झाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. Kanda Nagari news अजीज खान पठाण, लासलगाव.
आज केंद्र सरकारने जो काही निर्णय घेतला, नाफेड आणि NCCF यांच्या माध्यमातून जो काही 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला होता, तो कांद्याचे बाजारभाव 47 रुपये झाले आणि केंद्र शासनानं तो कांदा लगेच मोठ्या शहरांमध्ये कांदा विक्रीला सुरुवात केलेली आहे. अशा या कांदा विक्रीमुळं आज साधारणतः 700 ते 800 रुपयानं कांद्याचे दर घसरलेले आहे. मग नेमकं केंद्र सरकारला काय करायचं हेच समजत नाही की शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचे. लोकसभेमध्ये जे काही नुकसान कांद्यामुळे झालंय, लोकसभेमध्ये केंद्र शासनाला या कांद्यामुळं काही ठिकाणी पराभव पाहायला लागला, तोच विधानसभेला त्याची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या या कांदा खरेदीच्या तोट्याला संपूर्ण केंद्र शासन जबाबदार आहे आणि केंद्र शासनाने याचा विचार करावा, लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा, नाहीतर त्याचे दूरगामी परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होतील आणि शेतकरी त्यांना आपला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही.